काही दिवसापूर्वी फलटण येथे बीड जिल्ह्यात एक यांची आत्महत्या दाखवून करण्यात आहे. आधी आम्ही बीड जिल्ह्याच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो व संबंधित माजी खासदार हा मस्तावलेला माजी खासदार आहे, ज्याने की अंबेजोगाई तालुक्यातील व केज तालुक्यातील जवळजवळ दोनशे ते अडीचशे जणांवर खोटे गुन्हे दाखल करून मुकदमांवर मुकदमा मुकदमांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर मारहाणी मार मारहाणी त्यांना केलेली आहे. त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो आणि या खासदारावर लवकरात लवकर या खासदाराला सुद्धा सहआरोपी करण्याची मागणी आम्ही बीड जिल्ह्याच्या सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने करत आहोत.